तोडली गोदडी? हा, बसायची गोदडी कोणी तोडली? कोणी तोडली? कोणी तोडली? काय? कोणी तोडली? कोणी तोडली?
काय ओरडते तिला कळणार आहे का?
कळतं तिला सगळं.
मग नको ओरडू जास्त.
कोणी तोडली मला सांग. थांब, हिला फटके देऊ का?
ओरडू नको.
कोणी तोडली? हा, कोणी तोडली गोदडी? कोणी तोडली? कोणी तोडली गोदडी? तुकडे कोणी केले त्याचे? हा, राग आलता का तुला बांधल्याचा? काय काय देऊ नको मला. कोणी तोडली? मी असे फटके देईन ना तुला. हा, देऊ का फटके? हं? हा, कोणी तोडली? जास्त झाले तुला? हं? जास्त झाले का? कोणी तोडलं ते? आण ते, आण इकडं. जा घेऊन ये, पटकन घेऊन ये. काय पाहती माझ्याकडं? हा, काय पाहती माझ्याकड?
आई, आई,
काय देऊ नको मला सेकंड. इकडं बघ, कुणी तोडलं? कुणी तोडलं?
आई, मी काहीतरी बोलते.
काय?
मला भूक नाही आहे.
बर, कुणी तोडलं? हा, कुणी तोडलं? कुणी तोडलं? हा, समजत नाही तुला? समजत समजत नाही का तुला? हं? समजत नाही का? थांब, तुला मी आता बांधूनच टाकणार आहे. हं? टाकू का बांधून? बांधून टाकलं म्हणून तू तुझं बसायचं तोडलं ना? राग राग तोडून टाकली ना तू गोदडी? तुझं अंग ओलं होतं म्हणून टाकली होती ना तुला बसायला मी. होय, ऐकून घेते तेवढं सगळं कळतं बोललेलं. चू चू, एक मिनिट, तिचं ते इकडे आली का?
काय?
थांब, तुला ना बघतेस मी तुझ्याकडे. थांब थांब कुकी, थांब तू आता. हे पहा, तिला बसायला टाकलं होतं, तिचं अंग ओलं होतं म्हणून. तिची छोटीशी गोदडी ही, तिने कसे तुकडे तुकडे केलेत त्याचे. हं? राग आला तिला बांधल्याचा. हे तुकडे तुकडे. आता त्याची गंमत करू आपण. कुठे कुकी? कुकी कुठे गेली? इकडे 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 बस खाली. हं? हे काय आहे? हे कुणी तोडलं? कुणी तोडलं हे? कुणी केले तुकडे? हा, काल खड्डा खांदलं. खड्डा कोणी केला होता काल? कुकी, खड्डा कोणी केला होता काल गार्डन मध्ये? नुकसान करतीन तू. थांब, हे कुणी केलं? कुणी केलं हे? पटकन सांग मला, कुणी केलं? कुणी केलं? कुकी, कुणी तोडलं ते? कुणी तोडलं? तुला जेवायला नाही देणार आता मी. हं? शिक्षा तुला, शिक्षा. अजिबात जेवायला देणार नाही तुला मी. वरती एसी मध्ये घेणार नाही आता. वरती कशी जाऊन झोपती एकटी? हा, इकडे बघ, तुझ्याशी बोलते मी. हं? थांब, काय झालं? हं? काय हे कुणी केलं? कुणी केलं हे? कुणी केलं? बोलणार नाही आता तुझ्यासोबत मी. पळायचं नाही, उठायचं नाही जागेवरून, उठायचं नाही. हं? मट्टू नाही आणणार तुला आता मी. तुला मट्टू आवडतो ना, तुला मट्टू नाही देणार आता मी. नुकसान करतीन तू. हं? मट्टू नाही देणार आता तुला मी, अजिबात मट्टू देणार नाही. हे कुणी केलं? हां, कुणी केलं हे? कुणी केलं हे? तुझ्या पायावर ठेवते आता याचा. शिवून दे मला हे, चल शिवून दे, दे शिवून. हां कुकी, मला शिवून दे. कुकी, तू जर का उठली ना कुकी, बघा कुकी, थांब, काय ते ते काय मला दाखव. थांब थांब, उठायचं नाही हा, मी फटका देईल. कुकी, कोणीतरी आलंय बाहेर. थांब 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 थांब. हं? काय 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 काय? हं? चल हॅलो दे, चल हॅलो दे, हॅलो दे, चल हॅलो दे. देते का? चल हॅलो दे, चल. माझं बाळ शान आहे, शाने बाले शाने. आता परत नाही करणार तसं, हं? करणार नाही तसं कुकी, इकडं बघ, करणार नाही तसं. मी फटके देईन आता मग, जर का केलं ना काही तर मी आता फटके देणार आहे तुला. हं? फटके देऊन तुला आता. इकडं बघ, चल इकडं बघा. शाना बाला आहे. रुसला का बाला माझ्या? माझ्या बाला रुसला का? रुसला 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 रुसला. चल हॅलो, हॅलो दे आता, चल हॅलो दे, हॅलो. कुकी मी चालले, बाय. हॅलो दे, चल चल हॅलो. नाही देणार? रुसलं रुसलं बाळ, रुसलं.